ड्युन्स म्हणू शकता तुम्ही, ते पण दिसत आहे. स्पिती रिव्हर बघू शकता तुम्ही. त्याच्याशिवाय मस्तपैकी बर्फाच्या ती हिमशिखर. 150 देऊन आता आम्ही वरती चाललो 500 इयर्स ओल्ड ममी बघायला. आणि बघा, ताबो मॉनेस्ट्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, स्पिती रिव्हरच्या पाण्यामधून आम्ही धुतोय ती गाडी. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आत्ता आपण आहोत काजामध्ये. आणि काजा म्हटलं की मस्तपैकी असे स्नोई माउंटन आणि त्याच्याशिवाय असं रगेड टेरेन पण, कारण हे कोल्ड वाळवंट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकाच वेळी मस्तपैकी असं बर्फ पण बघायला मिळतो आणि त्याच्याशिवाय असं वाळवंटाचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स पण बघायला मिळतात. आणि तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल, बघा हे असे वाळवंटाचे स्ट्रक्चर आणि त्याच्या खालतीच आमचे हे असे स्टे होते. आणि आम्ही सिटीमध्ये राहिलो नाही, सिटीपासून एक 5 किलोमीटर अलीकडेच हे the Monk Camps and Restaurant म्हणून आहे, तर तिथे राहिलो छानपैकी असं आणि मस्त होतं वातावरण. ओके, आणि इथे आमची गाडी आहे, तर बाजूबाजूच्या 2 रूम घेतलेल्या आणि जेवण वगैरे पण तसंच छान होतं. हां, तुम्हाला गरम पाण्याचे इश्यू येतात तिथे आणि थोडं तुम्ही लांब राहिल्यामुळे लाईट अप अँड डाऊन होत राहते, पण काम होऊन जातं. त्यांनी गाडी रूममध्ये इलेक्ट्रिक हीटर दिले, त्यामुळे छान गरमा गरम वाटत होतं रूममध्ये तरी. आणि आज गरम पाणी पण गिझरने फटाफट केलं, आंघोळ केली आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघूया. पण आता हे काजाचे डोंगर ना आपण थोडे मिस करू, म्हणून सुद्धा आपण थोडा वेळ अजून काजामध्ये जाऊ, कारण आता आपण जाणार आहोत ते ताबो मॉनेस्ट्रीला. फेमस अशी मॉनेस्ट्री आहे ताबो मॉनेस्ट्री. आणि त्यानंतर मग आपण गो विलेजला जाणार आहोत, तिथे 500 इयर्स ओल्ड मम्मी पण आहे. ओके, सो त्यानंतर मग आपलं आजची डेस्टिनेशन आहे ती कल्पा. <laughs> कल्पा तर आम्हाला खूप आवडायला लागलं आता. Okay, one of our favourite. तर चला, बॅग बनवण्याचं काम चालू आहे आणि त्यानंतर मग ब्रेकफास्ट आणि त्यानंतर मग निघायचं. आणि बघा, आमच्या तर बॅग आता पॅक झालेल्या आहेत आणि तिकडे बॅग पॅक होत आहेत आणि ते मस्तपैकी आम्ही ऊन खात बसलेलो आहे.
ये इकडे ये.
ओके, कारण ऊन इथे लक्झरी आहे. आणि त्याच्याशिवाय बघा, ते आमच्या कंपनीला आहेत हे डॉगी.
Hello, good मॉर्निंग. कोण खेळत होतो सकाळी बॉल बरोबर?
हा बघा,
कोण खेळत होता?
याची मस्त मजा चालली आहे.
तू नाही खेळत होता.
फर बघा यांचे फर, थंडीपासून वाचण्यासाठी. बिस्किट वगैरे आता खाऊन झाले थोड्या वेळापूर्वी त्यांची.
खेळून पण झालेलं आहे बॉल सोबत.
येस, खेळून पण झाल्या बॉलसोबत, प्रॉपर खेळत होते आहे सकाळी. म्हणजे बॉल टाकला ना की जायचे, घेऊन यायचे, परत आणून द्यायचे. आणि ट्रेन केला वाटतं. सो आमचा तर काय ब्रेकफास्ट झाला नाही आहे, पण अंकित त्यांना ब्रेकफास्ट देतोय. हे बघा. तर चला निघूया आता.
झाला कोको.
बाय बाय काजा, भेटू माहिती नाही <laughs> कल्पापर्यंत येऊ शकतो आम्ही, काजाचं नक्की नाही.
कल्पात.
सो बघा, आता आपण काजावरून निघालो ताबोला झाला आणि ऑन the way आपल्याला हा ब्रिज लागतो. या ब्रिजवरूनच आपण ना पिन व्हॅलीला जाऊ शकतो. तर बघा, dos and dos in Pin Valley National Park. पण आता सध्या तरी अजून सुद्धा पूर्णपणे ओपन नाही झाली आहे, कारण बर्फा वगैरे आहे. तर मे बी तुम्ही याल तेव्हा ओपन झाली असेल तर तुम्ही जाऊ शकता पिन व्हॅलीला. आम्ही तर निघालो होते ताबो मॉनेस्ट्रीला आणि बाजूलाच आहे ती आपली स्पिती रिव्हर. आणि आता वेळ झाली थोड्याशा ॲडव्हेंचरची. हे बघा, इकडे आम्ही ऑफ रोडिंग करतोय. आपली टाटा सफारी आली आहे ऑफ रोडिंगला. ओके, सो खाली आलो इकडे नदीजवळ आणि ते मस्तपैकी स्पिती नदी आणि पिन व्हॅलीला जायचा रस्ता. ते बघा, तिकडून गाडी आली आहे. ओके, सो तिकडे ॲक्च्युली एक मूद विलेज म्हणून आहे, तर तिकडे सगळेजण जातात. आणि बघा स्पिती व्हॅली, असे दगड भारी आहे ना. आणि बघू शकता गाडी कुठपर्यंत घेऊन आलो, एकदम नदीच्या बाजूला. Off roading at its best. जर का बाटली वगैरे पाहिजे होती मग गाडी धुतली असती इथे. सगळेजण इकडे ॲक्च्युली गाडी धुवायलाच येतात, तिकडे काय वॉशिंगचं नाही आहे. काजाची स्पेशालिटी असे माउंटन्स. आणि हे माउंटन्स असे क्रिएट होतात ना, हे पावसाळ्यामुळे होतात. ओके, सो वरतून जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा याच्यातून पाणी झिरपत झिरपत खाली येतं आणि मग हे असं स्ट्रक्चर क्रिएट होतं. आणि हे बघा, स्पिती रिव्हरच्या पाण्यामधून आम्ही धुतोय ती गाडी. हे मस्तपैकी मशीन आहे. आणि बघा, प्रेरणा आणि प्राजक्ता अंकितला काय काय करायला सांगतात, त्यासाठी आता अंकित वर्कआउट करतोय बघा, <laughs> डिप्स मारतोय. हा, त्याचा वर्कआउट मिस जायला. चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
झालं 17, 18, 28, 29, रशिया.
सो बघा, इथे असं यायचं या एन्व्हायरमेंटमध्ये आणि वर्कआउट करायचं लो अल्टिट्यूडमध्ये, मस्त ना. आणि इकडे बघा, लक्स कोझीच्या ॲडचं शूट चाललं आहे. प्रेरणा आणि प्राजक्ता आणि अंकितचं शूट करतायत. आज आम्ही ना इथेच भरपूर टाइमपास केलं नदीच्या बाजूलाच. सो पूर्णच्या पूर्ण पैसे वसूल केलेत. आणि आता इथे आपण एक रील पण बनवतो आणि त्याच्या आधी ना मी काय ड्रोन शॉट घेतलेत टाटा सफारीचे नदीच्या जवळ. ओके, तर ते ड्रोन शॉट बघा काय ऑसम वाटतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपला जो ड्रोन आहे तो असा टाटा सफारीच्या चारही बाजूनी असा फिरतोय. आणि याच्यामध्ये ना आजूबाजूचं सगळं लोकेशन आहे ना, तर ते पण आपल्याला दिसतंय. म्हणजे हे जे सँड ड्युन्स म्हणू शकता तुम्ही, ते पण दिसत आहे. स्पिती रिव्हर बघू शकता तुम्ही, त्याच्याशिवाय मस्तपैकी बर्फाच्या ती हिमशिखरं बघू शकता. आणि त्याच्याशिवाय ही टाटा सफारी, काय भारी वाटतं ना हे सगळं. ओके, सो ड्रोन शॉट्स एक नंबर आलेले आहेत. ओके, मला पण आता जरा जरा प्रो वाटायला लागलं आहे ड्रोन शॉटच्या बाबतीत. आणि इकडे बघा ना, असं काहीसं वातावरण आहे, अम्बियन्स बेस्ट ऑफ काजा, काय म्हणताय तुम्ही? ओके, सो ड्रोनमधून बघा, भारीच वाटतं ना सगळं. ओके, सो असे अजून ड्रोन शॉट केला, तुम्ही पण येणार असाल तर काजाला नक्की या. सो बघा काय भारी वातावरण आहे आणि स्पिती नदी आणि माउंटन्स यांच्याबरोबरच आपला प्रवास चालू आहे. आणि ताबो आता एक 20 किलोमीटरवरती आहे, पोचू लवकर. आणि आता वेळ झाली आहे ती जेवणाची. आणि इकडे बसता बघा, आम्ही इकडे चाऊमिन नूडल्स मागवलेत आणि ते मस्तपैकी ऑमलेट पण आलाय बघा ना, वाव. आणि बघू इथे आले ते मस्तपैकी व्हेज मोमोज. सो जेवण तर मस्त होतं. आणि तिकडे दूरवर बघा ताबो मोनास्ट्री दिसते. आणि इकडे बघा ही सगळी मस्तपैकी अशी सफरचंदाची झाडं. आणि इकडे बघा कामं चालू आहेत, त्याला प्रॉपर अळी करतात, मग त्यांना पाणी वगैरे देण्याचं काम चालू होईल. मग यांना बघा आता थोडे थोडे ना फुटतात असे हिरवे हिरवे पानं आणि नंतर मग हे मोठे होते ना आणि मग इथे मग ॲपल होते. तर जनरली आता इकडे सगळीकडे ॲपल ॲपल ॲपलच आहे. आणि फायनली आपण आहोत आता ताबो मोनस्ट्रीच्या. ताबोमध्ये राहण्याचे तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स आहेत. जिओला इथे फुल नेटवर्क आहे आणि आता मी जिथे जिथे ट्रॅव्हल केलं आहे ना तिथे सगळीकडे जिओला फुल नेटवर्क होतं. त्यामुळे जी पण डेस्टिनेशन्स आहेत अगदी छान आहेत. आणि बघा ना, जे चारी बाजूला असे वाळवंटी डोंगर आणि त्याच्यामध्ये बसलेलं असं हे ताबो गाव. हे बघा, मिट्टी कॅफे, चहा वगैरे तुम्हाला इकडे मिळून जाईल. आणि छान आहेत बघा ना होमस्टे, मस्त बनवले आहेत ना. तर तुम्ही इथे पण राहायला येऊ शकता. आणि बघा ताबो मोनास्ट्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथून एंटर करायचं आहे. आणि बघा इथे पण मस्तपैकी अशी सगळे सफरचंद, ॲप्रिकॉट, पीच यांची झाडं आहेत.
आणि टुरिस्ट लोकांची गडबड गडबड चालू आहे. सो बघा, ही ताबो मॉनेस्ट्री आहे, पण ही बंद दिसते आता. तर आता सगळेजण इथेच उभे राहून फोटो काढतात. हा मोठा स्तूपा दिसतो इथे बघा ना. सो ही जी मॉनेस्ट्री आहे ना, ही गावामध्येच आहे, म्हणजे हाईटला नाही आहे. तुम्हाला कुठे क्लाइंब वगैरे करून जायची गरज नाही आहे. आणि इकडून उजवीकडे पण आपल्याला जायचं आहे, तर या जाऊ तिकडे. आणि ताबोचा फेमस स्तूपा सगळेजण तुम्हाला दिसतील. हे बघा, मोठा ग्रुप आहे, इथेच फोटो काढतात. सो ताबो मॉनेस्ट्रीचं दर्शन तर झालं नाही, पण आम्ही बऱ्याच मॉनेस्ट्रीमध्ये दर्शन तर घेतलेलं आहे. तर आता आम्ही चाललो होतो डायरेक्ट 500 ओल्ड मम्मी बघायला. तर चला, सो गो विलेजला चाललो आहे आम्ही. तो ताबोवरून निघालो आहे आणि आता आम्ही एक डिटूर घेतला आहे, तो म्हणजे 500 इयर्स ओल्ड मम्मी बघायला. सो असं बघा, इकडे अजून एक रिव्हर आहे, त्याच्या बाजूबाजूने आम्हाला 9 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. ओके, सो एक 20 मिनटं लागतील, 20 मिनटं जायला, 20 मिनटं यायला आणि 20 मिनटं एक्सप्लोरेशनला, म्हणजे एक तासाची डिटूर आहे. आणि त्यानंतर मग कल्पा. आणि बघा तिकडेचे पण स्नो कॅप माउंटन्स. आणि आता आपण पोचलो ते गियू मॉनेस्ट्रीला. इथे खाली ना छान पार्किंग आहे. पर पर्सन 30 रुपीज चार्ज करतात. इंडियन मिलिटरी पण आहे. आणि 150 देऊन आता आम्ही वरती चाललो आहेत 500 इयर्स ओल्ड मम्मी बघायला. प्रॉपर अशा स्टेप्स आहेत आणि असं वरती चढून यायचं आहे. हे बघा, एक गियू मॉनेस्ट्री आहे, तेच मम्मी आहे. व्ह्यू भारी आहे इथून बघा, मस्त ना. सॉलिड हवा पण सुटली आहे. जेवढा हाईटवरती जाल तेवढी हवा. आणि हे सुंदरसं गियू विलेज आहे. ॲक्च्युली मम्मी आहे ना, मम्मी ती वरती नाही आहे. सो ह्या मॉनेस्ट्रीचाच भाग आहे. आणि मम्मी दाखवू कुठे आहे ते. ते बघा, तिथे मम्मी आहे, खालतीच आहे. तर जाऊ तिथे आता. पण इथून बघा ना, मस्त असं चढून यायचं आहे. आणि मग अजून इकडच्या पण या स्टेप्स पण आहेत, म्हणजे तुम्हाला बरंच चढावं लागतं आणि सॉलिड हवा लागते. इथून फक्त व्ह्यू आहे आता. सो हे बंद आहे रूम, इकडे लॉक करून ठेवली आहे. वा, मस्त ना. सो बघा, इथे सुंदर असा मूर्ती आहे गौतम बुद्धांची. उपरचा इंटिरियर बघा फक्त, भारीच ना. सुंदर अशी मूर्ती. आणि त्याला जो झिरोटोप लावलेला आहे ना, मस्तच आहे ना. अवलोकितेश्वराची मूर्ती आहे बघा. सो बघा, डिटेल इन्फॉर्मेशन आहे मम्मीची. आणि 500 इयर्स ओल्ड मम्मी आहे. आणि ॲक्च्युली मोंक होते, तर मोंकने स्वतःला एका सर्टन पोझिशनमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच त्यांची ती बॉडी आहे ती तशा प्रकारे प्रिझर्व झाली आहे. ओके, सो या बघूया आता आपण ही बॉडी. सो बघा, इथे बघा, स्वतःला कशा एका पोझिशनमध्ये आणलेलं आणि त्याच्यामुळे त्यांची ती बॉडी तशी चावू झाली. म्हणजे त्यांनी गुडघे ना पूर्णच्या पूर्ण बघा तोंडाला असं टेकवलं आहे धनुवटीला. आणि त्यांचे हात बघा कसे आहेत, ते अशा सर्टन पोझिशनला बसलेले आणि त्याच्यामुळे जे काही सर्टन केमिकल रिॲक्शन्स होतं, त्यामुळे त्यांची बॉडी सडली नव्हती. आई तशीच ती राहिलेली आहे बघा. आणि याच्यावरती बराच रिसर्च झाला आहे. जपानमध्ये असे टेक्निक्स अवेलेबल आहेत, पण त्या सगळ्या मम्मी 200 वर्ष जुन्या आहेत. आणि ही जी मम्मी आहे ना, ही 500 वर्ष जुनी आहे. आणि हे लोकल मोंक होते, याच्याबद्दलचे लोकल फोक सॉंग्स पण आहेत, त्यामुळे यांना पूजलं जातं इकडे आपल्या गियू गावामध्ये. आणि हवा बघा काय सुटली आहे, सगळे झेंडे बघा कसे. <laughs> सो ही आपली लास्ट डेस्टिनेशन होती जी आपल्याला एक्सप्लोअर करायची होती आपल्या या काजा ट्रिपमध्ये. आता आपण इथून जाणार होतो डायरेक्टली आपल्या कल्पाला, जिथे आपण पूर्वी राहिलेलो होमस्टेसाठी. कल्पाला जातो आहे कारण तिथे तुम्हाला माहिती आहे, मस्त पाहुणचार होता, मस्त गरम पाणी होतं आणि जेवायला पण छान होतं आणि सुंदर असा व्ह्यू पण होता. सो आज कुठे ना कुठेतरी असं वाटत राहतं ट्रिपचा एंड अशा ठिकाणी करावा जिथून मस्त व्ह्यू दिसेल किन्नौर कैलासचा. तर त्याच्यामुळे आपण तिथेच चाललो आता आपल्या लेझी होमस्टे. आणि तिथून मग उद्या सकाळपासून आपला प्रवास चालू होईल परत एकदा मुंबईकडे. तर चला निघूया आता लेझी होमस्टे. आणि आता आम्ही पोचलो नाकोला आणि त्या दिवसेंदिवस ना आपल्या हिमाचलचं टेम्परेचर वाढायला लागलेलं आहे. आणि आता आपला हा वाणावाणाचा रस्ता, तर आता इथून कल्पा जवळजवळ एक 2.5-2.75 तासावरती आहे. पण जाऊ पण तसं थंडावा आहे, पण दिवसा बऱ्यापैकी गरमी आहे. असं काही खूप थंडावा वगैरे वाटत नाही आहे. तेच माउंटन्स, स्नोई माउंटन्स. हो, आता कल्पाला पोचेपर्यंत काळोख होईल, तर चला निघूया फटाफट. सो बघा मस्तपैकी सूर्य अस्ताला चालला आणि त्याच्यावेळी सूर्याची अशी किरणं आणि तो ब्रिज आपण नाको उतरून खाली आलोय. आणि जसं जसं ऊन वाढत जाईल ना तसं तसं बघा बर्फ वितळायला लागतो आणि असे वॉटर लॉगिंग स्टार्ट होतं. चांगलंच पाणी पडतं. सो बघा इकडे मस्तपैकी आता ब्रेड बटर आणि चहा मागवला आहे. प्रचंड भूक लागलेली, त्यामुळे आता खाऊन घेतो. आणि आता आपल्या कल्पाच्या रूमवरती आलो आहे, मस्त आंघोळ केली आणि एवढं फ्रेश वाटतं ना. काजामध्ये तो एक इश्यू आहे, भरपूर थंडी असते आणि त्याच्यामुळे थोडं आम्ही ते राहिलो तिथे थोडे पाण्याचे पण इश्यू होते स्लाइटली, म्हणजे गरम पाण्याचे, त्यामुळे बादलीभर म्हणा पटकन आंघोळ करायची. इकडे कसं आल्यावरती प्रॉपर माणसं आंघोळ केलेली आहे, फ्रेश झालेलो आहे. हा, आणि आता जेवणाची वाट बघतोय. सो आता काय नाही, फक्त डाळ भात खायचा मस्तपैकी आणि त्यानंतर मग गुड नाईट. तर आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. आता उद्याचा आमचा प्रवास आहे तो प्रॉपर परतीचा प्रवास आहे. इथून आम्ही जी सुरुवात करणार ते मुंबईला येण्यासाठी. आता बघूया मध्ये आता कुठे ब्रेक घ्यायचा तो. कालकाला घेऊ शकतो, अंबालाला घेऊ शकतो किंवा ऑन the way हायवेवरती कुठेही घेऊ शकतो. तर ते बघून ठेवेन मी आणि त्याच्यानुसार मग उद्या ब्रेक घेऊ. सो उद्याची असणार आहे ती रिटर्न जर्नी. तर आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.